आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम यामध्ये दिनांक 30 नोव्हेंबर वार शनिवार 2024 रोजी घ्यायचे उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. स्तर 1 मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी 1 प्रथमोपचार पेटी तयार करणे, 2 चित्ररूप गोष्टीचे कथन, 3 संगणकावरील पेंट टूलची ओळख करणे. स्तर 2 मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1 महाराष्ट्र गीत, 2 गुगल ट्रान्सलेटचा वापर करू व इंग्रजी शिकू, 3 सार्वजनिक वाचनालयास भेट. स्तर 3 मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी 1 नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य, 2 संगणक किंवा मोबाईल वापरत असताना घ्यायची सायबर सुरक्षा, 3 क्षेत्रभेट मा ई सेवा केंद्रास भेट देणे. याचं सविस्तर वर्णन आता आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहणार आहोत, प्रथमोपचार पेटी तयार करणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? बँडेज पट्ट्या, सुई आणि दोरा. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटीचे महत्त्व थोडक्यात सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे विविध उदाहरणाद्वारे सांगतात. शिक्षक प्रथमोपचार पेटीत कोणती औषधे असावीत याविषयी विद्यार्थ्यांची चर्चा करून यादी अंतिम करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय या ठिकाणी पाहूया आपण. विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटीचे महत्त्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या मदतीने प्रथमोपचार पेटीची औषधांची यादी बनवतात. या ठिकाणी आता पुढचा उपक्रम पाहूया आपण, चित्ररूप गोष्टीचे कथन. या ठिकाणी विकसित होणारे कौशल्य जे आहे श्रवण, संवाद, निरीक्षण व तार्किक कौशल्य. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय? भारतीय युक्तिकथा, परिकथा, पंचतंत्र याबाबतची पुस्तके, चित्रपट्ट्या व शब्दपट्ट्या. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? शिक्षक पंचतंत्रामधील गोष्टी निवडतात. उदाहरणार्थ कासव आणि बदक. 2 या गोष्टीचे सुयोग्य चित्रे गोळा करतात. उदाहरणार्थ हे चित्र दाखवले बघा तुम्हाला. शिक्षक सर्व चित्रे विद्यार्थ्यांना दाखवितात आणि कथाकथन करतात. उदाहरणार्थ एका तळ्यात एक कासव, त्याचे 2 बदक मित्र राहत होते. बदक आणि कासव रोज गप्पा गोष्टी करीत असत. एकदा दुष्काळ पडल्यामुळे तळे आटून गेले. सगळे पक्षी तो दुष्काळी भाग सोडून गेले, पण कासवाचे हाल होणारे हे लक्षात आल्यावर बदक खूप दुःखी होतात. शेवटी कासव बदकाला एक उपाय सुचवतो. मी एक काठी आणीन, ती मधोमध तोंडाने पकडीन, तुम्ही त्या काठीच्या दोन्ही टोकांना चोचीने घट्ट पकडा.
कथा सांगताना कथेतील प्रसंग व चित्रे यांची सांगड घालून कथा मनोरंजक पद्धतीने सादर करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गोष्टीचे सादरीकरण करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय पाहूया आपण. विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करतात, तसेच कथा लक्षपूर्वक ऐकतात. एक एक प्रसंग ऐकताना आणि पाहताना पुढे काय होईल याबाबत उत्सुक असतात. विद्यार्थी चित्राच्या साहाय्याने कथेचे सादरीकरण करतात. या ठिकाणी आपण पुढील उपक्रम पाहूया. संगणकावर पेन टूलची ओळख. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे आपल्याला? डेस्कटॉप कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप किंवा प्रोजेक्टर. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक विद्यार्थ्यांना संगणक प्रयोगशाळेत 2-3 विद्यार्थ्यांचा एक गट याप्रमाणे गट करून बसवितात. सर्व संगणक व्यवस्था करून ठेवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना संगणक सुरू करण्यासाठी क्रम सांगून दिशादर्शन करतात. केवळ एक संगणक असल्यास तो मोठा स्क्रीन प्रोजेक्टरला जोडतात. शिक्षक अधूनमधून विद्यार्थी बदलून त्यांच्या मदतीने क्रिया करून घेतात. शिक्षक गटनिहाय विद्यार्थ्यांना पेंट सुरू करण्याच्या पुढील क्रम प्रात्यक्षिक करून दाखवितात. विंडोज स्क्रीनवरील पेंट प्रोग्राम आयकॉनवर क्लिक करा. एंटर बटन क्लिक करा आणि डबल क्लिक करणे पेंट प्रोग्राम स्क्रीनवर येणार. विद्यार्थ्यांकडून पेंट प्रोग्राम सुरू करण्याचे प्रात्यक्षिक करून घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय पेंट प्रोग्राममध्ये विविध आकार करण्याचे पुढील क्रम प्रात्यक्षिक करून दाखवितात. शिक्षक खालील विकल्पांचा उपयोग करतात. रिबनवर शेप ग्रुपमध्ये विविध आकार दिसतात. ड्रॉइंग एरियामध्ये माऊसवरील डावे बटन दाबून ओढा, ड्रॅग करणे. आकारवर क्लिक करून ड्रॅग केल्यास आकार साईज बदलणे. निवडलेल्या आकारात कलर डबा फिल ऑप्शन आकारात घेऊन रंग भरणे. यामध्ये कोणी बोलताना त्यांचा संवाद वाक्यासाठी कॉल आउट आकार शोधणे, एक कॉल आउट आकार क्लिक करून निवडणे, या प्रकारचं आपल्याला विद्यार्थ्यांना दाखवायचं आहे. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी संगणक प्रयोगशाळेत 2-3 जणांचा एक गट याप्रमाणे गट करतात. विद्यार्थी संगणक सुरू करण्यासाठी शिक्षकाच्या दिशादर्शक ऐकून शिक्षकांनी सांगितलेले क्रम कृती करतात. विद्यार्थी गटनिहाय पेंट ॲप्लिकेशन सुरू करण्याचा पुढील क्रम प्रात्यक्षिक पाहतात. विद्यार्थी पेंट प्रोग्राम सुरू करण्याचे प्रात्यक्षिक करतात. या ठिकाणी विद्यार्थी गटागटांना पेंट हा जो ऑप्शन आहे ते या ठिकाणी सुरू करतात. विद्यार्थी पेंटमधील आकार शेप करण्याचे प्रात्यक्षिक करतात. गटनिहाय विद्यार्थी ॲप्लिकेशनमधून योग्य ते आकार घेऊन रंग भरण्यासाठी आवश्यक तिथे शिक्षकांचे मार्गदर्शन करतात.
शिक्षक सांगतील व करून दाखवतील त्याप्रमाणे कृतीचे निरीक्षण करतात. शिक्षकांनी वेळोवेळी संधी दिल्यानुसार प्रत्यक्ष कृतीत सहभागी होतात आणि कृतीचा सराव करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहणार आपण महाराष्ट्र गीत. पूर्वनियोजित कृती काय असणार आहे? शुक्रवारी शेवटच्या तासाला शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना शनिवारी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाबद्दल माहिती देणे. आवश्यक साहित्य माईक, म्युझिक सिस्टीम आणि हार्मोनियम. शिक्षक कृती काय करतात? शनिवारी शिक्षक विद्यार्थ्यांना वर्गात एकत्र बसवतात. त्यांना महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्र गीत याबद्दल माहिती सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना महाराष्ट्र गीत म्हणून दाखवतात व विद्यार्थ्यांकडून ते पाठ करून घेतात. या अनुषंगाने शिक्षक विद्यार्थ्यांना महाराष्ट्राविषयी माहिती सांगतात. शिक्षक महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रातील सर्व जाती, धर्म, सलोख्याने राहणाऱ्या लोकांची माहिती विद्यार्थ्यांना सांगतात. तालासुरात विद्यार्थी महाराष्ट्र गीत कसे गातील याकडे शिक्षक लक्ष देतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती शिक्षक सांगत असलेली माहिती विद्यार्थी आवडीने ऐकतात व महाराष्ट्र गीताचा सराव करतात. महाराष्ट्र गीत तालासुरात व आनंदाने गातात. तर पुढचा उपक्रम पाहणार आहोत आपण गुगल ट्रान्सलेटचा वापर करू व इंग्रजी शिकू. शिक्षक संगणकाचे, इंटरनेटचे उपयोग विद्यार्थ्यांना सांगतात. या ठिकाणी उपयोग आहे बघा संगणकाचे. गुगल ट्रान्सलेटचा वापर कशा प्रकारे करावा हे विद्यार्थ्यांना सांगतात. उदाहरणार्थ संगणक, लॅपटॉप, मोबाईलवर सुद्धा त्याचा वापर करता येतो. गुगल ट्रान्सलेटचा वापर करून इंग्रजी कशी शिकतात हे सांगतात. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर मोबाईल, संगणक, प्रक्षेपक साहित्य, इंटरनेट सुविधा, गुगल ट्रान्सलेट ॲप. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक संदर्भ साहित्यात नोंदवलेल्या किंवा त्यांच्याशी सुसंगत असा व्हिडिओ दाखवतात. शिक्षक इंग्रजी शब्दाचे मराठी अर्थ सांगतात. काही इंग्रजी शब्द सांगून विद्यार्थ्यांना त्याचा मराठी अर्थ विचारतात. शिक्षक विद्यार्थ्यांना मराठी अर्थ माहीत नसल्यास तो मोबाईलवर कसा शोधावा याबाबत मार्गदर्शन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना मोबाईलवर म्हणजे गुगल ट्रान्सलेट ओपन करून सेटिंगची माहिती सांगतात. गुगल ट्रान्सलेटमध्ये इंग्रजी शब्द लिहून तो मराठी कसा बदलतो याची माहिती देतात. मोबाईल किंवा संगणकावर गुगल ट्रान्सलेट सुरू करणे, भाषांतर करायची मराठी ज्यामध्ये भाषांतर होईल इंग्रजी भाषा निवडणे, मराठी भाषेच्या चौकटीत बोलून किंवा लिहून छोटे शब्द किंवा वाक्य टाईप करणे, भाषांतर झालेली साऊंड चिन्हाच्या मदतीने ऐकणे व ते पुन्हा बोलणे. ही कृती काही विद्यार्थ्यांना करायला लावून त्यांचा सराव करून घेणे. गुगल ट्रान्सलेटमध्ये इंग्रजीतून मराठी व मराठीतून इंग्रजीत कसा बदल करतात हे सांगतात. भाषांतराचा सराव करायला सांगतील. विद्यार्थ्यांना बोलून लिहिण्याचा व ऐकून बोलण्याचा सराव करून घेतील.
या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी शिक्षकांनी दाखवलेले व्हिडिओ क्लिप लक्षपूर्वक पाहतात. शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. विद्यार्थी मोबाईलवर गुगल ट्रान्सलेट कसे ओपन करावे हे समजून घेतात. विद्यार्थी गटनिहाय बसतात. मग गुगल ट्रान्सलेटमध्ये इंग्रजी शब्द लिहून तो मराठीत कसा बदलतो याची माहिती ऐकतात व त्याविषयी चर्चा सराव करतात. विद्यार्थी शिक्षकाच्या मोबाईलमध्ये गुगल ट्रान्सलेट ओपन करून इंग्रजी शब्दांचा अर्थ शोधतात. कृतीचे अनुकरण करून झाल्यानंतर दुसरी कृती करतात. भाषांतरांचा सराव करतात. शिक्षक सांगतील त्याप्रमाणे सर्व कृती व त्यांचा क्रम लक्षात ठेवतात. सांगितलेल्या क्रमाने कृतीचा सराव करतात. स्वतः भाषांतर करून इंग्रजी शिकण्याचा सराव करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम बघा, सार्वजनिक वाचनालयास भेट देणे. या ठिकाणी पुढचा उपक्रम आहे नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर डबा, पाण्याची बॉटल, टोपी, शूज, नोंदवही, आसनपट्टी, वही, पेन, दुर्बीण, कॅमेरा इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना परिपाठातच वनभोजनाला जाण्यासाठी सर्व सूचना देतात. मुले वनभोजनासाठी लागणारे साहित्य घेऊन आले याची खात्री करून घेतात. विद्यार्थी संख्येनुसार गट तयार करून एक गट प्रमुख नेमतात. वनभोजनादरम्यान शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान होणार नाही याची सूचना देतात. मुलांना भौगोलिक, पर्यावरणीय, कृषी, सौंदर्यात्मक, नैसर्गिक, जल व्यवस्थापन, जलस्रोत कौशल्याधिष्ठित शिक्षण, प्राणीमात्राबद्दल सहानुभूती, श्रमाचे महत्त्व, शेतीचे प्रकार या दृष्टिकोनातून निसर्गाचे निरीक्षण करण्यासाठी मार्गदर्शन करतात. प्रथमतः वनभोजनास्थळी मुलांची बैठक व्यवस्था सुव्यवस्थित करून डबे खाण्याची सूचना देतात व डबा एकमेकांना शेअर करून खाण्याची सूचना देतात. वनभोजन घेतानाचे अनुभव, प्रसंग लिहायला सांगतात. वनभोजनस्थळी कुठल्याच प्रकारचा कचरा होणार नाही याची देखील दक्षता घ्यायला सांगितले जाते. त्यानंतर विद्यार्थ्यांना सांगितलेल्या मुद्द्यावर निरीक्षण लिहायला सांगतात. शेवटी विविध गुणदर्शनाच्या सुप्त कलागुणांना वाव म्हणून गाण्यांच्या भेंड्या, डान्स, कविता, नकला हा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होतो. शिक्षक विद्यार्थ्यांचे निरीक्षण करतात. कोणत्या विद्यार्थ्यास कोणते गुण आहेत हे टिपतात. कार्यक्रम दरम्यान वेळोवेळी सूचना देतात, प्रोत्साहित करतात. वनभोजनाचे अनुभव सांगायला सांगतात, पण यातून काय शिकलो हे सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती पाहूया. विद्यार्थ्यांनी निसर्गाच्या सानिध्यात स्वतःच्या डब्यात मनसोक्त आस्वाद घेत अनेक मित्रांच्या डब्यामधील पदार्थाचे आस्वाद घेतात. त्याचबरोबर पर्यावरणीय भौगोलिक दृष्टिकोनातून वैज्ञानिक दृष्टी, कृषी, निसर्गाचे निरीक्षण केले. त्यासोबत पक्षी, फळे, पाने, शेती, माती, दगड, गोटे, मातीचे व पिकाचे प्रकार, पाण्याचे स्रोत अशा विविध गोष्टीचे निरीक्षण केले व टिपणीही काढली.
मुलांनी आनंदाने गाण्यांच्या भेंड्या, डान्स, स्वलिखित कथा, कवितांचे सादरीकरण करून स्व अभिव्यक्तीचा अनुभव घेतला आणि यामुळे स्नेहभोजन हा उपक्रम अतिशय महत्त्वपूर्ण तर ठरलाच, त्याचबरोबर सहकार्यवृत्ती, भौगोलिक, नैसर्गिक, वैज्ञानिक दृष्टिकोनाचाही विकास झाला. यानंतर आपण पाहणार आहोत संगणक. यानंतर आपण पाहणार आहोत संगणक, मोबाईल वापरत असताना घ्यायची सायबर सुरक्षा. या ठिकाणी आवश्यक साहित्य लागणारे शिक्षक निर्मिती, पॉवर पॉईंट सादरीकरण, संगणक आणि मोबाईल. या ठिकाणी शिक्षक कृती पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात संगणक, मोबाईल वापरत असताना सायबर सुरक्षा महत्त्वाची काय आहे याविषयी माहिती देतात. विविध उपकरणे कोणती, संगणक, मोबाईल, टॅबलेट, लॅपटॉप याविषयी माहिती देतात. समाज माध्यमे म्हणजे काय, समाजातील व्यक्तीशी ऑनलाईन संपर्क करण्यासाठी वापरली जाणारी साधने याविषयी चर्चा घडवून आणतात. समाज माध्यमाची उदाहरणे कोणकोणती या ठिकाणी पाहूया आपण. व्हॉट्सअप, ट्विटर, डिजिलॉकर, फेसबुक याबाबत माहिती देतात. समाज माध्यमामध्ये वापरताना आपल्या उपकरणात सायबर सुरक्षा कशी ठेवावी, अधिकृत प्रणाली म्हणजे सॉफ्टवेअर वापर, अधिकृत संकेतस्थळावरून समाज माध्यमे प्राप्त करणे, उपकरणांची सेटिंग अद्ययावत करून ठेवणे, अनधिकृत संकेतस्थळावर कुठलीही माहिती, फोटो, संदेश प्राप्त न करणे याबाबत चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना माहिती देताना अँटीव्हायरस आणि अँटी मॅलवेअर सॉफ्टवेअर वापरा, अज्ञात स्रोताकडून डाउनलोड टाळा असे आवाहन करतात. यासारखे विविध सोशल मीडिया ॲप्स वापरत असताना सायबर सुरक्षा महत्त्वाची का आहे, वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी, सामाजिक दर्जा सुयोग्य राखण्यासाठी, एकमेकांना आदर करण्यासाठी याबद्दल माहिती देतात. विद्यार्थी कृती काय आहे, तर विद्यार्थी दैनंदिन जीवनात संगणक, मोबाईल वापरत असताना सायबर सुरक्षा महत्त्वाची काय आहे समजून घेतात. विविध उपकरणे कोणती, जसं संगणक, मोबाईल, टॅबलेट, लॅपटॉप याविषयी जाणून घेतात. समाज माध्यमे म्हणजे काय, समाजातील व्यक्तीशी ऑनलाईन संपर्क करण्यासाठी वापरले जाणारी साधने याविषयी चर्चेत सहभागी होतात. समाज माध्यमाची उदाहरणे कोणकोणती, व्हॉट्सअप, ट्विटर, डिजिलॉकर, फेसबुक याविषयी समजून घेतात. म्हणजे या ठिकाणी शिक्षकांनी जे जे कृती सांगितले असेल ते या ठिकाणी विद्यार्थी कृती घडून आणतात. यासारखे विविध सोशल मीडिया ॲप्स वापरत असताना सायबर सुरक्षा महत्त्वाची काय आहे, वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी, सामाजिक दर्जा सुयोग्य राखण्यासाठी, एकमेकांचा आदर करण्यासाठी हे समजून घेतात. कोणतीही पोस्ट टाकताना कोणतीही बाका प्रसंग निर्माण होणार नाही या दृष्टीने जबाबदारीने वागणे किती अत्यावश्यक आहे याबाबत जाणून घेतात. विविध सोशल मीडिया ॲप्स वापरत करीत असताना सायबर सुरक्षा म्हणून त्यांना पासवर्ड देणे आणि तो मजबूत असावा, तसेच सुरक्षेच्या कारणास्तव तो सातत्याने बदलत ठेवावा हे समजून घेतात.
विद्यार्थी दैनंदिन जीवनात स्वतः तसेच कुटुंबातील शेजाऱ्याद्वारे वापरल्या जाणाऱ्या विविध सोशल मीडिया ॲप्सद्वारे नेमकी कोणती सायबर खबरदारी घेतली पाहिजे याची माहिती करून घेतात. आपल्याद्वारे सामाजिक माध्यमावर कोणती पोस्ट शेअर करीत असताना त्यातून सामाजिक स्वास्थ्य बिघडणार नाही याची काळजी घेतात. नंतर पुढचं पाहणार बघा आपण माई सेवा केंद्रात क्षेत्रभेट. या ठिकाणी आवश्यक साधन सामग्री काय तर आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल वाहन लायसन्स काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, नमुने. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक वरील दाखल्यांची माहिती मिळवण्यासाठी जवळचा माई सेवा केंद्रास भेटीचे नियोजन करतात. विद्यार्थ्याचे 5-5 किंवा 10-10 याप्रमाणे गट करतात. मा ई सेवा केंद्र या ठिकाणी प्रत्यक्ष क्षेत्रभेट विद्यार्थ्यांसह आयोजित करतात. विद्यार्थ्यांना माहिती घेत असताना आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय तर क्षेत्रभेटीच्या दरम्यान विचारायचे प्रश्न शिक्षकांना तोंडी सांगतात. उदाहरणार्थ, वरील दाखले काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्राची आवश्यकता असते, वरील दाखले काढण्यासाठी कोठे जावे लागते, वरील दाखले किती वर्षासाठी वैध असते. माई सेवा केंद्र या ठिकाणी प्रत्यक्ष क्षेत्रभेटीमध्ये सहभागी होतात. विविध दाखले प्रमाणपत्रांना अनुसरून संबंधितांना प्रश्न विचारतात. मिळालेल्या माहितीवर आधारित सहअध्यायी व शिक्षक यांच्यासोबत चर्चा करतात. या ठिकाणी प्रश्नावली दाखवलेली बघा. माई सेवा केंद्रात क्षेत्रभेट दिलेली याची काही प्रश्नावली आपण विद्यार्थ्यांकडून सोडवून घेऊ शकतो. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.